मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. गोलाकार मेजाभोवती बसलेले ते चौघेही अधिकारी फक्त एकमेकांच्या तोंडाकडे पाहत बसले होते. मिस मारिया लोबो मात्र ब्रिगेडियर चोप्रांच्या मागच्या बाजूला दोन्ही हातांची घडी छातीवरती घेऊन उभी होती. कॅप्टन दीप आणि मारिया लोबो यांच्याच स्मरणशक्तीवर भर देऊन हे प्रकरण हाताळावे लागणार आहे याची ब्रिगेडियर चोप्रा साहेबांना चांगलीच कल्पना होती. दीप, तुझी योजना सांग. सर, सिलिगुडीत गेल्याशिवाय मला काहीही सांगता येणार नाही. तू सिलिगुडीत जाण्याचा प्रयत्न केलास तर मेजर कुमारना धोका होईल. सर, कदाचित कुमारना धोक्याची कल्पना असावी. फायलीत जमा झालेले तिन्ही रिपोर्ट शेवटचे त्यांचेच होते. बरोबर कुणाला नेणार? कॅप्टन दीपकडे रोखून पाहत चोप्रा साहेबांनी विचारले. उगाच योजनेवर चर्चा करण्यात अर्थ नाही याची जाणीव त्यांना झाली. कॅप्टन दीपच्या वेगवान हालचालीच एकतर ती फाईल मिळवून देईल किंवा अलिबाबाचा शेवट करून देतील हा विचार चोप्रा साहेबांच्या मनात डोकावला आणि दोन्ही नाही घडले तर काय होईल हा विचार मनात येताच त्यांचे शरीर नखशिखांत शहारल्यासारखे झाले. झटक्यात त्यांनी तो विचार मनातून काढून टाकला आणि मेजावरची छडी उचलत उठून ते उभे राहिले. शेलार यांच्या प्रवासाची व्यवस्था करा, चोप्रा साहेब थंडपणे बोलले आणि झटक्यात हॉलमधून बाहेर पडले. तेव्हा कॅप्टन दीप शांतपणे त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होता. लेफ्टनंट शेख, मारिया लोबो आणि जमादार कदम या तिघांना घेऊन कॅप्टन दीप निघाला तेव्हा दुपारचे चार वाजले होते. हवालदार जंगमचे प्रेत सापडल्यापासून केवळ नऊ तासांत कॅप्टन दीप कामगिरीवरती निघाला होता. सिलिगुडीत जायचे इतकेच त्याला माहिती होतं. तिथे जाऊन काय करायचं आणि गेलेली फाईल कशी मिळवायची याची त्याला अजिबात कल्पना नव्हती. पळवली गेलेली फाईल सिलिगुडी भागातच जाईल हे देखील तो ठामपणे सांगू शकत नव्हता. हेलिकॉप्टरमधून तो जलपायगुडी या ठिकाणी उतरला. विमानतळावरच आलेली जीप पाहून साहेबांचे आपल्याकडे किती बारीक लक्ष आहे याची खात्री त्याला झाली. त्यावेळी रात्रीचे अकरा वाजले होते. इतका वेगवान प्रवास त्यांनी यापूर्वी कधीही केला नव्हता. लक्ष ठेवणारा शत्रू या हालचालींनी पार गोंधळून जाईल याची कल्पना कॅप्टन दीपला देखील होती.
कॅप्टन दीपने ड्रायव्हरला त्याच ठिकाणी सोडून दिले. जीप घेऊन आलेल्या कॅप्टनला त्यांनी आत घ्यायला स्पष्टपणे नकार दिला. जलपायगुडी ते सिलिगुडी हा प्रवास त्यांना स्वतःच्या जबाबदारीवरच करायचा होता. कोणत्याही क्षणी काहीही घडेल असेच त्यांना वाटत होते. कारण गोंधळलेला शत्रू कोणत्याही हालचाली ताबडतोब करू शकेल हा विचार तो करू शकत होता. अलिबाबाचा स्वभाव त्याला चांगलासा माहीत होता. आतापर्यंत अलिबाबाची पावले आधीच ओळखल्यामुळे कॅप्टन दीप जिवंत राहिला होता. यापुढे देखील त्याला जिवंत राहायचं होतं. जालंधर सोडल्यापासून त्याच्या डोक्यात सारखे एकट्या अलिबाबाचेच विचार घोंगावत होते. जलपायगुडीला जेव्हा जीप सिलिगुडीला जाण्याच्या रस्त्याला लागली तेव्हा आपल्या मागून एक गाडी येत असल्याची जाणीव त्यांना झाली. त्या गाडीचे पुढचे दिवे सर्चलाईट सारखे प्रखर आहेत हा अनुभव जीप चालवणाऱ्या जमादार कदमला आला. मागून येणाऱ्या गाडीच्या दिव्यांचा उजेड समोरच्या आरशावरती पडत होता आणि जमादार कदमला डोळे दिपल्यामुळे समोरचं काहीही दिसत नव्हतं. मागून कार येते आहे म्हणून संशय घेण्यात देखील काही अर्थ नव्हता. या रस्त्यावर सतत रहदारी चालू असते हे त्यांना चांगलंच माहीत होतं. कदमने समोरचा आरसा सरळ फिरवून टाकला आणि मागून येणाऱ्या गाडीपुढे आपल्या जीपचा वेग फिका आहे हे त्यानं ओळखलं. जवळजवळ सहा किलोमीटर ही रेस सुरू होती. शेवटी मागच्या गाडीने सारखा हॉर्न वाजवून साईड मागायला सुरुवात केली. मनातून कदमला ते आवडले नाही. त्याने ॲक्सेलरेटर दाबण्याचा प्रयत्न केला, पण असलेल्या वेगात फारसा काही फरकच पडला नाही. मनातल्या मनात त्या गाडीला शिव्या हासडीत कदमने वेग थोडा कमी केला आणि मागच्या गाडीला ओव्हरटेक करायला संधी दिली. मागची गाडी बाणासारखी पुढे निघून गेली. जमादार कदमने कमी केलेला वेग पुन्हा एकदा वाढवला. पुढे धावणारी ती जुनाट अशी डॉज होती. तिने घेतलेला वेग काळजात धडकी भरवणारा होता. जमादार कदम आणि लेफ्टनंट शेख या दोघांची घमेंड त्या कारच्या ड्रायव्हरने पार रसातळाला नेली होती. जलपायगुडीपासून जवळजवळ पस्तीस मैलांचं अंतर जीपने तुफान वेगाने कापले आणि घाट सुरू होताच जमादार कदमने पूर्वीच वेग किंचित कमी केला. दर वळणागणिक जीपचे टायर डांबरी रस्त्यावरती घासत होते. जीवघेणी वळणे देखील कदम अत्यंत सफाईने आणि पूर्वीचाच वेग कायम ठेवून घेत होता. तिघेही त्याला मनातल्या मनात शिव्या हासडत होते, पण तोंडातून ब्र काही कुणी काढला नव्हता. अचानक एका भल्या मोठ्या वळणावर डॉज गाडीचा वेग कमी झाल्याचे कदमच्या लक्षात आले. कोणतेही कारण नसताना त्याच्या मनात संशयाचे भूत उभे राहिले. ज्या वेगाने ती गेली तो वेग लक्षात घेतला तर एव्हाना ती आपल्यापासून कमीत कमी आठ दहा किलोमीटर मैल तरी पुढे जायला हवी हा अंदाज कदमने बांधला.
कदम सांभाळ, डाव्या बाजूला बसलेला कॅप्टन दीप ओरडला. त्या कारच्या डाव्या बाजूने बाहेर आलेली रायफलची नळी त्याने पाहिली. काय झाले साहेब? घाबरून जमादार कदमने विचारले आणि त्यावेळी टायर फुटल्याचा आवाज झाला. कदमने करकचून ब्रेक दाबले. टायर फुटला नसून रायफलची गोळी झाडली गेली आहे हे लगेच त्याच्या लक्षात आले आणि थांबलेली जीप त्याने तशीच वेडी वाकडी चालवत पुढे पळवायला सुरुवात केली. कदम थांब, तिला पुढे जाऊन देत, कॅप्टन दीपने कदमला घाईघाईत सूचना केली आणि रू रू आवाज करत जीप तुफान वेगाने घोंगावत पुढे झेपावली. हे काय? दीपने ओरडून विचारले. साहेब, तिघेही खाली वाका, मी धडक दिल्यावर स्वतःला सावरा, कदमने ओरडून सूचना केली. कॅप्टन दीपचे हुकूम ऐकण्याच्या मनस्थितीत तो सध्या नव्हता. आपण थांबलो की संपलो हाच विचार त्याच्या डोक्यात सैतानासारखा उभा होता. या कदमला आता आपण काहीही सांगितले तरी ते पटणार नाही ह्याची खात्री आता कॅप्टन दीपला झाली. पण तो खाली काही वाकला नाही. मागच्या बाजूच्या सीटवर बसलेल्या लेफ्टनंट शेखने दोघांच्याही मध्ये बसलेल्या मारिया लोबोला मागून झटक्यात मागच्या सीटवर खेचले आणि सरळ तिचे डोके दाबून धरले. खाली वाक म्हटले तरी ती ऐकणार नाही हे शेखला माहीत होतं. यावेळी तरी कोणताही धोका पत्करायची त्यांची कोणतीही तयारी नव्हती. जीपप्रमाणेच पुढच्या अवाढव्य कारचा वेग वाढत असल्याचे जमादार कदमने पाहिले, पण आता त्याला कोणताही विवेक शिल्लक राहिलेला नव्हता. थर्ड गिअरमध्ये घातलेली जीप वेडीवाकडी वळणे असलेल्या चढावर नुसती बाणासारखी चढत होती. पुन्हा दुसऱ्यांदा गोळीबार झाला. जीपच्या बाहेरच्या भागाला गोळी लागली आहे हे चौघांच्याही लक्षात आले. पुढच्या कारचा वेग किंचित कमी झाल्यासारखा वाटला. त्याचवेळी जमादार कदमने जीव तोडून ॲक्सेलरेटरचा पाय दाबला. त्यावेळी पुढची कार डाव्या बाजूचे गोलाकार असे घातकी वळण घेत होती. उजव्या बाजूला हजारो फूट खोल दरी आ वासून बसली होती. डोक्यात खून चढलेला जमादार कदम वेग किंचितही कमी करायला काही तयार नव्हता. धाडकन जीप वळण घेणाऱ्या कारच्या मागच्या बाजूच्या डाव्या बंपरवरती जाऊन आदळली. ती धडक भयानक होती. जीप उलटते की काय असे प्रथम कॅप्टन दीपला वाटले आणि कारचे मागचे टायर दुसऱ्याच क्षणी दरीत उतरलेले त्याला दिसले. त्यावेळी जीप जागच्या जागी उभी होती. जीपचा डावा दिवा फुटला होता, पण उजव्या दिव्याचा प्रखर उजेड कारवरती पडत होता. कारमधून दोघांनी बाहेर उड्या मारायचा प्रयत्न केला, पण त्यांना ते जमलं नाही. मागचे आणि पुढचे दार उघडत असतानाच मागचे दोन्ही टायर खाली उतरलेली कार एकदम तोंडाजवळ उचलली गेली आणि हा हा म्हणता खाली कोसळू लागली. जीपचा हँडब्रेक ओढून जमादार कदम खाली उतरला तेव्हा त्याच्या संपूर्ण शरीराला कंप सुटला होता आणि खाली खाली जाणाऱ्या कारचे दिवे तो भारावलेल्या नजरेने थक्क होऊन पाहत होता.
आपली थोडीशी जरी चूक झाली असती तर आपण देखील जीपसह असेच खाली दरीत कोसळलो असतो, हाच विचार त्याच्या डोक्यात भूतासारखा थयथय नाचत होता. पुन्हा जीप चालवण्याचे धैर्य त्याच्यात नव्हते. त्याची ही अवस्था कॅप्टन दीपच्या नजरेतून सुटली नाही. लेफ्टनंट शेखने देखील ते ओळखले असावे, कारण मुकाट्याने तो उडी घेऊन स्टिअरिंग व्हील जवळ बसला. त्यावेळी जमादार कदम पूर्वीसारखाच बाहेर उभा होता आणि भासल्यासारखा दरीकडे पाहत उभा होता. कदम मागे बैस, कॅप्टन दीपने हुकूम सोडला आणि जमादार कदम दचकल्यासारखा झाला. जीपकडे वळून पाहताच तो भानावरती आला. हळूहळू तो मागच्या भागात चढला. त्यावेळी अद्याप त्याच्या मनावरचे दडपण कमी झाले नव्हते. लेफ्टनंट शेखने जीप सुरू केली. शांतपणे ती घोंगावत घाट चढत होती. जमादारचा उडालेला थरकाप हळूहळू कमी होत होता. जीपची काय मोडतोड झालेली आहे हे पाहायला त्यांना मुळीच वेळ नव्हता. कदमवर दीप सुरुवातीपासून चिडला असला तरी आता त्याने काय केले ते बरेच केले असे त्याला वाटत होते. फारशी घाई न करता आपण गेलो तरी पहाटे साडेतीन पर्यंत सिलिगुडी गाठू हे त्यांना पक्के माहीत होते.